आता विटा शहरातल्या सगळ्या पुढाऱ्यांचे डोळे पांढरे होतील, अरे काय भानगड आहे, आम्ही दोघांनी इकडे सपोर्ट केला आणि ही माणसं कुठनं आली. माझे पत्रकार मित्र इथं काही उपस्थित आहेत, काही अजून महत्वाचे पत्रकार बहुतेक दिसना झाले तिथं. खानापूर विधानसभेची निवडणूक असती तर ठीक होतो. मी दोन्ही भाऊंच्या विरोधात आहे, तुम्हाला सगळ्यांना टेन्शन आहे. मी आता आमदारकी सोडून खासदारकीला गेलो तरी पण तुम्हाला टेन्शन वाटतंय, मला पाडाच म्हणते दादा, मी करणार काय सांगा. भालचंद्र कांबळे इथं आहेत, माझे मित्र आहेत, गुंडा जाधव आहेत, बाळासाहेब मिटकरी आहेत. सगळं रान फाटलंय हो, काय राहिलेलं नाही बिट्यामध्ये, का राहिलंय सांगा. मी आता ह्या दोघांना टेन्शन नको म्हणून म्हटलं दिल्लीचा मार्ग स्वीकारूया, तरी सुद्धा ह्यांना टेन्शन म्हटलं मी करणार काय सांगा. आता तुम्ही खानापूर तालुक्यातला विचार बदलला पाहिजेत का नाही बदलला पाहिजेत? विटा शहरातल्या माझ्या तरुण तडफदार मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. या देशाची स्वातंत्र्यानंतर सुद्धा खासदारकीला खानापूर आटपाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही आहे, कुठल्याही राष्ट्रीय पक्षानं संधी दिली नाही. आणि माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता संघर्ष करत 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 आता लोकसभेची निवडणूक लढवतोय. आणि आता तुमच्या हातामध्ये आहे सगळ्यांच्या. लोकसभेमध्ये जर पाठवायचं असेल तर खानापूर तालुक्याची भूमिका निर्णायक असावी लागते. विटा शहरातल्या सगळ्या तरुण मित्रांना, वडीलधारी मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे की आता सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलाय. तुम्ही रोज सोशल मीडियामध्ये बघताय, बघताय की नाही बघत? रोज सोशल मीडियामध्ये तुम्ही बघताय की जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला पाठबळ द्यायचं ठरवलंय. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एक संधी मला द्या. अनिल भाऊ आणि सदाभाऊंची जेव्हा निवडणूक असेल तेव्हा मी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही, पण आता खासदारकीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या बरोबर या. का काय टेन्शन आहे सांगा? संजय पाटलांच्या बरोबर मी होतो तेव्हा हे कोणच नव्हते, सदाभाऊ आतून होते आणि मी बाहेरून होतो, बरोबर? एक गोष्ट अशी आहे, एक गोष्ट तुम्हाला सांगतो. एक मुलगा आणि मुलगी होते, एकमेकावरती जीवापाड प्रेम होतं, जीवापाड. पण सारखं त्यांचं भांडण लागायचं.
की जास्तीचं प्रेम कुणाचं आहे दोघांपैकी आपल्याला चेक करायचं आहे. तो मुलगा म्हणायचा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मुलगी म्हणाय नाही माझं तुझ्यावरती जास्त प्रेम आहे. मग त्यांचं दोघांचं चेक करायचं ठरलं. मग चेक करायचं कसं, तर एक असं ठिकाण होतं, एक अशी टेकडी होती. त्या टेकडीवरती गेल्यानंतर दोघांनी एकमेकांचं नाव घ्यायचं आणि त्या मुलानं नाव घेतल्यानंतर 7 वेळा ते असं नाव परत यायचं. एकदा नाव घेतलं तर 7 वेळा यायचं आणि 7 वेळा नाव घेतलं तर 100% प्रेम खराय समजायचं. दोघंही त्या टेकडीवरती गेली आणि त्या मुलीनं त्या मुलाचं नाव घेतलं, सुजित म्हणून मुलीनं आवाज दिला तर 7 वेळा तिकडून सुजित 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 असं 7 वेळा आलं. आणि मग मुलाची बारी आली, मुलानं नाव त्या प्रियांका घेतलं तसं तिकडून सुप्रिया, माधुरी, उर्मिला, दिव्या, 7 नावं वेगवेगळी यायला लागली. तसं संजय काकाच्या आणि सदाभाऊच्या प्रेमाचं झालं. सदाभाऊने इकडं संजय काका म्हणल्यानंतर तिकडून 7 वेळा आवाज आला, संजय काका, संजय काका, संजय काका. आणि संजय काकानं सदाभाऊ म्हणल्यावर अनिल भाऊ, सदाभाऊ, सुहास शिंदे, सुशांत देवकर, छोटे छोटे 7 वेगवेगळी नावं आली. हे यांचं प्रेम. म्हणून सदाभाऊ हुशार आहेत, त्यांनी ओळखलं दिशा. या भामट्याच्या नादाला लागून उपयोग नाही, त्यांनी दिशा बदलली. त्यांनी कमळ सोडला आणि बॅट हातामध्ये घेतली. अनिल भाऊंचा त्यांचं कारखान्याचं मोठी भानगड चालू आहे, अनिल भाऊंचा नाईलाज झाला. पर यशवंत साखर कारखाना सभासदांच्या हातामध्ये फक्त आणि फक्त गोपीचंदच देऊ शकतो. तासगाव साखर कारखाना फक्त आणि फक्त सभासदांच्या हातामध्ये हा गोपीचंद देऊ शकतो. तुम्ही मला खासदार करा, या संजय पाटलाच्या हातामध्ये तुम्हाला बेड्या 2 महिन्यामध्ये दिसतील. दिसतील का नाही? 6 कोटी रुपयाची वायनरी, 3 वायनऱ्या 2006 ला आघाडी सरकारनं आराराबांना एक, हर्षवर्धन पाटलांना एक आणि संजय पाटलांच्या गणपती संघाला एक, 3 वायनऱ्या मंजूर केल्या आणि 6-6 कोटी रुपये तिन्हीच्या खात्यावरती टाकले. आराराबांची वायनरी तुम्हाला तिथं सिद्धेवाडीच्या माळावरती दिसते, हर्षवर्धन पाटलांची तिकडं दिसते, संजय पाटलाची वायनरी कुठं आहे?
खिशात पैसे घातले आणि हा माणूस सगळ्या जिल्ह्याचा म्हणतो मी विकास करतो. टेंभूचं पाणी, अरे टेंभूचं पाणी आणण्यासाठी तुम्ही किती दिवस हे दुकान टेंभूच्या नावावरती चालवता? 20-22 गावांचा अजून समावेश व्हायचा आहे. घाटमाथ्यावरती आज पाणी तुम्ही टेस्टिंग केला आणि ते पाणी येण्यासाठी गिरीश महाजनांना 22 एप्रिल 2016 आणण्यासाठी हा गोपीचंद पुढे होता आणि त्याच दिवशी पैसे मंजूर केलेले आहेत. जर 2016ला पैसे मंजूर झाले असतील तर तुम्ही तिथं आता सांगायची गरज नाही आहे. या खानापूर तालुक्यातली जनता सुज्ञ आहे, शानी झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला आव्हान करतोय, तुम्ही मला दिल्लीला पाठवा. या सांगली जिल्ह्याचं आणि खानापूर आटपाडीचं नाव मी अखंड देशभर करतो, महाराष्ट्रभर करतो. म्हणून तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, एक संधी द्या ना. 2 वेळा आमदारकीला पडला तर आमदारकीला मागत नाही, खासदारकीला मागतोय. सगळ्यांना सांगा, गावागावातल्या लोकांचा मला सपोर्ट आहे. सगळी लोक बोलतायत की आता आम्ही आमदारकीला ह्यांचं ऐकू, पण खासदारकीला आम्ही तुमच्या सोबत आहे. सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, यंत्रमागाचा गावातला विषय, 500-600 कुटुंब त्या यंत्रमागावरती अवलंबून आहेत. त्या लोकांचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नावरती कधी खासदार बोलले नाहीत. या गोपीचंदला तुम्ही पाठवा, त्या यंत्रमाग धारकांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा राहील. लाईटचा विषय आहे, लाईट बिलाचा विषय आहे, सुताला दर नाही. एक सदस्यीय समिती सुरेश हळवणकरांची नेमली होती. इचलकरंजीतली सदस्य समिती असताना सुद्धा यंत्रमाग धारकांना ह्यांना न्याय देता आला नाही. पोल्ट्रीचा व्यवसाय अडचणीत आहे, पोल्ट्रीवाल्यांचा प्रश्न गंभीर झालाय. विटा शहरातल्या युवकांच्या हाताला काम नाही. मी तुम्हाला 100% सांगतो, तुम्ही मला खासदार म्हणून निवडून द्या. प्रत्येक बेरोजगारांना नॅशनल बँकांच्या कडून 1 लाखापासून 10 लाख रुपयाचं कर्ज तुम्हाला मी बँकेच्या मानगुटीवरती बसून मंजूर करून देतो. जे मुलं MPSC UPSC करतायत त्या मुलांच्यासाठी सांगली शहरामध्ये अद्ययावत एक लायब्ररी तयार करतो, राहण्याची आणि जेवणाची सोय तिथं करतो आणि प्रत्येक आपल्या जिल्ह्यातल्या घराघरातला पोरगा या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या प्रशासनामध्ये गेला पाहिजे, त्याची व्यवस्था पण सांगली शहरातून करो. अनेक विषयावरती बोलायचं आहे. विटा शहरामध्ये एखादा पाहुणा आला, फिरायला जायचं कुठं? या विटाच्या शहराच्या एक तलाव आहे, 2 तलाव, ते तलाव सुशोभीकरण करतो आणि त्याला पर्यटन केंद्र म्हणून आपण मान्यता मिळवतो. आज तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की या सांगली जिल्ह्याचं राजकारण एका वळणावरती आलाय. या सगळ्या लोकांना आता भीती वाटायला लागली आहे. अरे गोपीचंद खासदार झाला तर आमचं दुकान बंद पडल, या एकाच भीतीपोटी अख्ख्या सांगली जिल्ह्यातली लोक मला विरोध करतायत. पण मी घाबरत नाही, कारण सांगली जिल्ह्यातली जनता माझ्या बरोबर आहे, सांगली जिल्ह्यातली लोक बरोबर आहेत. अरे मी एकटा प्रचार करतोय, कोण आहे माझ्या बरोबर सांगा ना.
जत, कवठेमहांकाळ, सांगली शहर, मिरज, पलूस, कडेगाव, आटपाडी, खानापूर या सगळ्या परिसरामध्ये हे माझे सगळे सहकारी डॉक्टर उन्मेष देशमुख बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी मला काल पाठिंबा दिला. आटपाडीचे आहेत. लोक बोलतात की गोपीचंद बरोबर मराठा समाज नाही. अरे हे इथं 96 कुडी मराठा माझे मित्र सगळे बसलेत ना, 10-15 जण. कशासाठी अपप्रचार करताय? अरे ताटाला ताट लावून जेवतो आम्ही, एका बेडवरती आम्ही झोपतो. कुठलं काय काढलंय जातीवादाचं तुम्ही विष? गोपीचंद म्हणलं का जातीवाद, आणि संजय काका म्हणलं काय महापुरुषाचा वारस आहे काय? कोण आहे सांगा ना. तासगाव तालुक्यातल्या तुम्ही सभा बघितल्या असतील, तासगाव तालुक्यातल्या सगळ्या लोकांचा मला सपोर्ट आहे. संजय पाटलांपेक्षा मला जास्त मतं तासगाव तालुक्यात पडणार आहे, तुम्ही बघा 23 मेला. ही असली गंडवा गंडवी जास्त काळ चालत नसते. विटा शहरामध्ये एक माणूस आहे गोपीचंद, कसा नालायक आहे, माझ्या तोंडावर गोड बोलतो माघारी वेगळं सांगतो. एक नारद मुनी इथं आहे आणि मी तुम्हाला सांगतो की लोकसभा झाल्यानंतर आपल्याला ते सगळं गणित बिघडून टाकायचं आहे. सगळ्या पुढाऱ्यांच्या पुढं पुढं करायचं, सगळ्या पुढाऱ्यांना वेगळं वेगळं सांगायचं, गोपीचंदला तोटावरती गोड बोलायचं आणि माघारी गोपीचंदची मापा काढायची. गोपीचंदच्या नादाला लागू नका, धिंड काढील गावात या. लय जणांची घरात तुम्ही उठवल्यात, लय जणांच्या लय पोरांचे आयुष्य बर्बाद केल्यात. मी आता नाव घेऊन बोलत नाही, पण त्याच्यावरती 100% मार काढतो. तुम्हाला माहित आहे मी एकदा डोक्यात घेतल्यावर काय करतो. सगळ्यांच्या गाडीत जायचं आणि कानात सांगायचं, अरे कोण सल्लागार? कुत्र खात नाही तुम्हाला असल्या सल्ल्याला, कोण खातर तुम्हाला? भारतीय जनता पार्टी म्हणे आम्ही चालवतो. अरे असे 10,000 भारतीय जनता पार्टीत आहेत, कोण खातं तुम्हाला? इथल्या सगळ्या पोरांना बोलवायचं, गोपीचंद उभाच राहणार नाही, आमचं वर्ण ठरलंय. वर काय बाप आहेस तू? वर कोण आहे तू? किती पोरांना बोलावून सांगितलं गोपीचंद उभा राहत नसतो. काय देवरुषान काढलाय? कोण आहे? चुकतंय का माझं? तुमच्या लक्षात आलंय माणूस कोण आहे? माझा आवाज पण ऐकायला जातोय. करू आपण 100% करू. जे जे येतात सगळे माजगापणा करतात ना, त्यांचा माज आपण उतरू. सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलाय. मी विटा शहरातल्या तरुण पोरांना हात जोडून विनंती करतो. अरे मित्रांनो, एका पडळकरवाडीतल्या मी 100 घरातला पोरगा आहे. माझ्या पडळकरवाडीमध्ये 500 मतं आहेत आणि 500 मताच्या जोरावरती मी सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एंट्री करतोय. विटा शहरातल्या 40,000 युवकांची जबाबदारी आहे, तुम्ही मला सपोर्ट करा.
माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. मी वैभवदादांच्या विरोधात उभा नाही, आता सुहास भैयाच्या विरोधात उभा नाही, अमोलदादांच्या विरोधात उभा नाही. मग तर तुम्ही का रान पेटवायला लागलाय? कशासाठी टेन्शन घेताय? 2019 ची निवडणूक अजून 6 महिने पुढे आहे. मला तुम्ही लोकसभेमध्ये पाठवा, या सगळ्या दुष्काळी पट्ट्याचा मी चेहरा मोहरा बदलून टाकतो. या सरकारच्या मानगुटीवरती बसतो. मी काय सरकारचा मिंदा नाही ना, 1 रुपयाचा मिंदा आहे का सांगा? मी काय अनुदान घेतलंय? मी काय कंपनी काढले? मी काय बदलीचं पत्र दिलंय? 1 रुपयाचा मी मिंदा नाही. त्यामुळं आपल्या प्रश्नावरती मी तिथं ठामपणे बाजू घेऊ शकतो. मराठा समाजाच्या पोरांना माझी विनंती आहे, आज जे माझ्या बरोबर पोरं दिसतायत ना, यातलंच पोरग पुढच्या वेळेस सभापती जिल्हा परिषदचा आणि विटा पंचायत समितीचा असणार आहे. आज दिनांक, वेळ आणि माझं वाक्य लिहून ठेवा. मी कुठलंही वाक्य असं चुकीचं स्टेटमेंट करत नाही, कारण वंचित आघाडी ही एक अशी आघाडी तयार झालेली आहे की ह्याला पैशाची गरज नाही. कुठे आहेत माझ्याकडे पैसे? आज माधव निर्मळ साहेब कल्याण आबूज कुठून आलेत? मराठवाड्यातून. माधव निर्मळ साहेबांच्या सुतगिरण्या बघितल्या ना, आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतक्या सुतगिरण्या नाहीत, 5 सुतगिरण्या एकटेच आहेत. आणि इथली लोक सभासदाव सुतगिरणे काढतात आणि ती ढापून खाते. एकट्याच्या 5 सुतगिरण्या आहेत. 5 लाख रुपये काय मी त्यांचं काय काम केलंय? त्यांची भावना आहे माझ्यासारखा कार्यकर्ता वाढला पाहिजे. अमोल कारंडे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत सोलापूर शहरातले, त्यांनी येऊन इथं 1 लाख रुपये दिलेत. लोक लाखो रुपये मला रोज देत आहेत. संजय काकाला तुम्ही खासदार केलं, सोलापूरला कोण बोलवतंय का? मायणीमध्ये संजय काकाचा कार्यक्रम झाला का खासदार म्हणून? मायणीमध्ये विशाल दादाला निवडून दिलं तर कोण कोल्हापुरात बोलवणार आहे का? बरं, मला महाराष्ट्रभर बोलवतेत का नाही? तुम्ही परवा हिंगोलीची सभा बघितली, बीडची बघितली, परभणीची बघितली, जालन्याची बघितली, सोलापूरची बघितली, बघितली का नाही? अजून तुम्ही मला सरपंच सुद्धा होऊ दिलं नाही. आमदार असतो तर आज कसा फिरलो असतो सांगा. आता जाऊ द्या म्हणतोय, खासदार करा ना. या सांगली जिल्ह्यामध्ये जी राजकारणाची पोकळी तयार झालेली आहे ती भरणारा माणूस कोण आहे सांगली जिल्ह्यामध्ये? तुम्हाला कोण वाटतो त्याच्याबरोबर ठामपणे उभा राहा. 3 माणसं तुमच्या समोर आहेत आज, विशाल दादा, संजय काका आणि Gopichand_padalkar. या तिघापैकी सांगली जिल्ह्याची कोण उंची वाढवू शकतो हे तुम्ही जाना. जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करावं लागेल. अरे मी जर जातीवादी असतो तर संजय पाटील 2014 ला खासदार झाले असते का? मी जर जातीवादी असतो तर मी संजय काकांचा प्रचार केला असता का? मित्रांनो सांगा, मी जातीवादी नाहीये मित्रांनो. माझ्यावर फक्त आरोप करायला त्यांच्याकडे एकच पर्याय, गोपीचंदची जात कुठली? माझी जात बघू नका, माझं काम बघा, काम करण्याची माझी पद्धत बघा, माझा प्रामाणिकपणा आहे का नाही बघा. एवढंच मी तुम्हाला या सभेमध्ये सांगतो. मला अजून 2 पलूसला आणि भिलवडीला सभा आहे, पण विटा शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या युवक मित्रांनी ही निवडणूक हातामध्ये घ्या, निवडणूक हातामध्ये घ्या हो.
गलाई बांधव आहेत अख्खे देशभर. गलाई बांधवांना माझे हात जोडून इथून विनंती आहे, आमदारकीच्या इलेक्शनला तुम्ही सगळेजण सक्रिय असता, आता लोकसभेच्या इलेक्शनला तुम्ही सक्रिय व्हा. या विटा शहरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून एक गलाई भवन उभा करतो की ज्या गलाई भवनमध्ये देशातला कुठलाही गलाई बांधव आला तर तिथं राहता यावं, तिथं त्यांना कार्यक्रम करता यावा. कारण आपल्या खानापूर आटपाडीच्या विकासामध्ये सरकारपेक्षा जास्त सहभाग हा आपल्या गलाई बांधवांचा आहे आणि त्या गलाई बांधवांच्यासाठी आपण गलाई भवन इथं उभा करणार आहोत. अनेक कल्पना डोक्यामध्ये आहेत, अनेक विषय डोक्यामध्ये आहेत, वेळ कमी आहे. लोकसभेमध्ये तुम्ही मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती त्यांचा नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि खासदार ओवैसीने वंचित आघाडी काढली आहे. तुम्ही प्रकाश आंबेडकर म्हणल्यावरती डोळं विस्मारू नका. अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिल्या त्यांचा नातू वंचित आघाडी काढतोय. उद्या या वंचित आघाडीतून मराठा समाजाची 50 पोरं नवीन आमदार होऊ शकतात. हा ज्यांना दूरदृष्टीचा विचार आहे त्यांनी वंचित आघाडीमध्ये सामील व्हावं, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.